शेतकरी बंधूंनो, सात एच पी चेन कल्टीवेटर कोळपणी यंत्र. तर या एकाच मशीनला नांगर, रेझर, लेवलर आणि तीन फणी कल्टीवेटर असे चार अवजार तुम्हाला ह्याच्यासोबत मिळतात. तर कमी जागेत जर चांगली मशागत करायची असेल किंवा कोळपणी खुरपणी डवरणी करून भर लावायची असेल तर तुम्ही याचा वापर करू शकता. Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन याचा लाईव्ह डेमो तुम्ही पाहू शकता. याला दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअर आहेत. सात एच पीचं फोर स्ट्रोक पेट्रोल इंजिन आहे. तर याला कोळपण्यासाठी हा तीन फणी कल्टीवेटर आहे, भर लावण्यासाठी रेझर आहे आणि एक लेवलर. तसेच नांगर जो आहे तो दोन्ही बाजूला अल्टीपल्टी होतोय. हँडलची हँडल पण तुम्ही दोन्ही बाजूला फिरवू शकता. तर सोयाबीन असेल, मका, तुमचं कोबी, फ्लावर, बटाटा, वांगी, मिरची या अन्य पिकांमध्ये कोळपणी खुरपणी डवरणी करून रेझरनं भर लावण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. तर टायरच्या ऐवजी चेन असल्यामुळे ग्रिपिंग जबरदस्त आहे आणि सात एच पीची पॉवर आहे, त्यामुळे चांगल्या पद्ध पद्धतीने तुम्ही मशागत करू शकता. Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता आणि ऑनलाईन बुकिंग वगैरे करायचे असेल तर देखील संपर्क साधू शकता. डिलिव्हरी तुम्हाला घरपोच मिळेल. तर शेतकरी बंधूंनो, हे नगरचे शेतकरी बांधव आहेत आपल्याकडे जे आलेले, तर त्यांना व्यवसायासाठी मका कोळपणे आणि भर लावण्यासाठी त्यांनी हे यंत्र आपल्याकडून खरेदी केलेलं आहे. तर त्यांच्याकडनं आपण शेतातले पण व्हिडिओ घेणार आहे, जेणेकरून कसं चालतं तुम्हाला लक्षात येईल. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पहा आणि ऑनलाईन बुकिंग करायचं असल्यास संपर्क साधा. डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळणार आहे.
काय आहे साधे आणि ते कुठलं ते बी साधे पेट्रोल साधे डिझेल साधे.